नमस्कार मंडळी, सर्वांचं aplearogya या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बहुगुणी असलेल्या गुळवेल या वेलीबद्दल माहिती घेणार आहोत. गुळवेल ही औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण अशी वनस्पती असून अतिशय महत्त्वाची औषधी वनस्पती आहे. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, गुळवेल ही महत्त्वाची औषधी वनस्पती असून तिचे खोड अनेक रोगांवरील औषधात वापरतात. गुळवेल कटुपौष्टिक, पित्तसारक, संग्राहक, मूत्रजनन, ज्वरहर व नियतकालिक ज्वरनाशक गुणधर्माची आहे. ही वनस्पती ताप, तहान, जळजळ, वांती यावर उपयुक्त आहे. ती रक्तसुधारक असून पित्तवृद्धीच्या काविळीत गुणकारी व त्वचारोगात उपयोगी आहे. मधुमेह, वारंवार मूत्रवेग तसेच प्लीहावृद्धीत उपयुक्त आहे. गुळवेल कुष्ठ व वातरक्त विकारातही उपयुक्त आहे. गुळवेलीचे सत्व व काढा वापरतात. गुळवेलीचा पाण्यातील अर्क ज्वरनाशक म्हणून वापरतात. गुळवेलीचा काढा शक्तिवर्धक असून दुर्बल करणारे रोग, खंडित ताप आणि अपचनात वापरतात. गुळवेल सत्व दीर्घकालीन आम्ल अतिसारात वापरतात. आतड्यांचा प्रक्षोभ आणि शक्ती क्षीण झालेली असताना तसेच संधिवाताची लक्षणे दूर करण्यासाठी ही औषधी वनस्पती महत्त्वाची मानली जाते. सौम्य विषमज्वरात आणि जीर्णज्वरात गुळवेलीचा चांगला उपयोग होतो. गुळवेलीने भूक लागते, अन्नपचन चांगले होते, रोग्याचा फिकटपणा कमी होतो, अशक्तपणा कमी होऊन शक्ती वाढते. कुपचन, पोटदुखी व काविळीत गुळवेल गुणकारी आहे. ही वनस्पती त्वचारोगातही उपयुक्त आहे. यामुळे खाज व दाह कमी होतो. त्वचेच्या विकारांचे मूळ कारण अनेक वेळा रक्तात असते. रक्तातील दोष नाहीसे करून त्वचारोग कमी करण्यासाठी सुद्धा या गुळवेलीच्या पानांची भाजी अतिशय उपयुक्त आहे. मित्र हो, ही गुळवेल औषधासाठी निवडताना जर कडुलिंबाच्या झाडावरची वेल जर आपण निवडली तर ती अतिशय गुणकारी असते आणि सर्वात जास्त औषधी गुणधर्म कडुनिंबाच्या गुळवेलीवर असतात असं आयुर्वेदात उल्लेखलेलं आहे. आपण कोणत्याही व्याधीवरती औषध म्हणून याचा वापर करताना आपल्या वैद्यांचा सल्ला घेऊनच या गुळवेलीचा उपयोग करावयाचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बहुगुणी असलेल्या गुळवेलीबद्दल सर्वांना माहिती होईल. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.